जय हरी. एकादश स्कंध भाग 120. आठव्या अध्यायामध्ये आपण अभ्यास करत आहोत की सुखदुःखांचं सारखेपण हे कसं असतं. तर देहाचे सुखभोग सगळीकडे सारखेच असतात, ही गोष्ट नाथांनी फार स्पष्टपणे इथे मांडली आहे. डुकरासारखा हीन प्राणी घाणीमध्ये विषय सुख भोगतो आणि एखादा राजा राजवाड्यात सोन्याच्या पलंगावर तेच सुख भोगतो. बाह्य परिस्थितीमध्ये एवढं अंतर असलं तरी विषय सुखाचा आनंद म्हणून जो आहे तो दोन्हीकडे एकाच पातळीचा असतो. अर्थात स्वर्गात मिळणारं सुख देखील याच किमतीचं असतं. दुसरी गोष्ट अशी की देहाचं हे जे सुख आणि दुःख हे दोन्हीही प्रारब्धाधीन असल्यानं दुःख जसं न मागता येतं तसं सुख देखील न मागता आपोआप येतं. म्हणून शहाण्या माणसानं सुखासाठी धडपड करण्यात आपला वेळ वाया न घालवता भगवंताचं अनुसंधान साधण्यामध्ये घालवावा. खरं म्हणजे आत्मज्ञानानं गुरुला श्रेष्ठपणा येतो. गुरूंच्या लक्षणांचं श्रवण करून साधकाला ते ज्ञान होऊ शकतं. आत्मज्ञान मिळवण्याच्या मागे न लागता माणूस वेडेपणानं शरीर सुखाच्या नादी लागतो. स्वर्गात काय किंवा नरकात काय, देहाचं सुख सारखंच असतं, यात मुळीच संशय नाही. उर्वशीचा उपभोग घेताना स्वर्गामध्ये इंद्राला जे सुख वाटतं तेच सुख खरोखर घाणीमध्ये डुकरणीचा उपभोग घेताना डुकराला लाभतं. विवेकानं हे समजून साधू पुरुष दोन्ही ठिकाणच्या सुखभोगात मन घालत नाहीत. प्रेताला जसं आलिंगन दिल्याच जात नाही तसं साधू पुरुष विषयाला शिवत नाहीत. जिवंत साप हातात धरावा असं माणसाच्या मनात कधीच येत नाही. त्याचप्रमाणे साधू पुरुष दृश्याची आसक्ती कधीच धरत नाहीत. देहाचं सुख आणि दुःख दोन्ही प्रारब्धाधीन असतात. दुःखाला आमंत्रण केल्याशिवाय जसं ते आपल्याला दुःख आपोआप प्राप्त होतं, तसंच आपलं प्रारब्ध आपली इच्छा नसताना इंद्रिय सुख देखील आपल्याला बलात्कारानं भोगायला लावतं. आपण दुःख भोगावं असं कुणाच्याही मनात कधी येत नाही. दुःख कुणालाही आवडत नाही. ती एकटीच एक कुंती अशी होती की जिने भगवंताला केवळ आणि केवळ दुःखच मागितलं. का मागितलं? तर भगवंता, केवळ दुःखामध्ये तुझी पटकन आठवण होते आणि सतत तुझी आठवण राहावी म्हणून तिने दुःख मागितलं. बरं, दुःख कुणालाही आवडत नाही, तरी पण प्रारब्धानं आलेलं दुःख हे प्रत्येकाला भोगावं लागतंच. त्याच प्रारब्धानं माणसाला सुखाचाही भोग घडतो.
असं अनुभवाला येऊन देखील सामान्य माणसं केवळ सुखासाठी धडपड करून आपल्या आयुष्याचा नाश करतात. म्हणून शहाण्या माणसानं देहसुखाच्या नादी न लागता भगवंताच्या भजनी लागावं. आणि भगवंताच्या भजनी लागण्यासाठी आपल्याच अवतीभोवती सगळ्याच गोष्टींमधून काहीतरी ज्ञान घ्यायचं. म्हणजे जो चांगला गुण आहे तो ग्राह्य करायचा आणि जो वाईट गुण आहे त्याचा त्याग करायचा. ह्यासाठीच अवधूत आणि यदू या दोघांच्या संवादातून अवधूतांनी केलेले 24 गुरु ती माहिती अवधूत यदूंना देत आहे. त्यातला 9वा गुरु आहे तो अजगर. अजगराचं वर्णन करताना नाथांनी एक महत्त्वाचा सिद्धांत मांडला आहे. परमार्थ करू इच्छिणाऱ्या सामान्य माणसाला सगळ्यात मोठी चिंता असते ती अन्नवस्त्राची. देहाचं धारण पोषण प्रारब्धानं घडतं हे एकदा मनात ठसल्यावर माणूस अन्नवस्त्रांची चिंता करणार नाही. व्यवहारात राहणाऱ्या माणसानं स्वतःच्या पोटापुरतं मिळवण्याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे, यात शंकाच नाही. पण तेवढ्याची सोय झाल्यावर अधिक मिळवण्याच्या नादी लागणं साधक वृत्तीला घातक आहे. परमार्थाचं साधन करण्यास देह सुस्थितीत असणं आवश्यक आहे. तो तसा राहण्यास पुरेसं अन्नवस्त्रही आवश्यक आहे. प्रयत्न करून तेवढं मिळाल्यावर आपला सगळा काळ भगवंताच्या चिंतनात घालवावा हा दृष्टिकोन आत्मसात करण्यास अजगराला गुरु करावं असं नाथांचं सांगणं आहे. नाथ महाराज म्हणतात, सामान्य माणसाच्या मनात असं येतं की केवळ परमार्थाच्या नादी लागलं तर आहाराशिवाय आपला देह राहणार नाही. हे भय मनातून नाहीसं होण्यासाठी अजगराला गुरु करावा. अजगर उद्योग न करता अयाचित वृत्तीनं राहतो आणि सहज यदृच्छेनं मिळालेला आहार सेवन करतो. त्याचा निश्चय दांडगा असल्यानं घाबरून तो धीर सोडत नाही. तो आपलं तोंड पसरून बसतो आणि जे सहज तोंडात पडेल ते संतोषानं ग्रहण करतो. ते सरस का नीरस याचा विचार करत नाही. योग्याची अवस्था अशीच असते. तो आत्मस्वरूपात अखंड रमलेला असतो. चवीची आसक्ती सोडून यदृच्छेनं जे चालून येईल त्याचं तो सेवन करतो.
योगी आहार घेतो तेव्हा त्याच्या रसनेला आपण काय खाल्लं हे कळत नाही. रसनेच्या अधीन न होता आत्मस्थितीत रंगून आहार घ्यायचा हेच योग्याचं वैशिष्ट्य असतं. आंबट तिखट हे ते ओळखतो, पण सगळे स्वाद एका ब्रह्मरसास्वादानं ग्रहण करतो. आत्मसुखाच्या गोडीनं सगळ्या गोष्टी सगळं काही गोड करून घेतल्यानं सरस नीरस हा भाव तो ठेवत नाही. तोंड पसरला असता नुसता वारा जरी आत शिरला तरी तोच अजगराचा आहार होऊन बसतो. आता आपण सगळ्यांनी भागवत ऐकलं, त्यामध्ये आपण बघितलं की भक्त प्रल्हादानी 6 महिने तपश्चर्या केली. मग या 6 महिन्यामध्ये त्याचा आहार काय होता? कधी झाडाची पानं, कधी कंदमुळं, कधी पाणी, तर कधी वारा. म्हणजे फक्त वायुभक्षण करून सुद्धा हा जो साधक आहे तो सुखाने राहतो. आहारासाठी तो दुसऱ्यांपाशी यत्किंचित काकुळतीला येत नाही. थोडंफार सरस निरस हा भावच त्याच्या मनात नसतो. जे स्वभावतः तोंडात येऊन पडेल ते तो स्वस्थ चित्तानं सेवन करतो. आता यातलं जे स्वस्थ चित्त आहे ना ते महत्त्वाचं आहे. आपणही आहार ग्रहण करतो, पण इतकी चव असते, हे नाही मिळालं ते नाही मिळालं, आणि मग ते चित्त चंचल होतं आणि मग त्या आहाराचा जसा पाहिजे तसा खऱ्या अर्थाने उपयोगही होत नाही. म्हणून स्वस्थ चित्त याने आहार सेवन करणं हे अतिशय गरजेचं असतं. अजगराला पुष्कळ काळपर्यंत विनासायास आहार मिळाला नाही तरी देखील त्याची धारणा चळत नाही. स्वस्थानी तो जसाच्या तसाच लोळत पडतो, तसा योग्याला पुष्कळ काळपर्यंत अन्न न मिळालं तरी तो निद्रासनामध्ये निद्रेशिवाय निजलेला असतो. एखादा विचार करेल की निद्रासनामध्ये निद्रेशिवाय असा कसा निजलेला असतो? तर तो झोपण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे पहुडलेला असतो, पडलेला असतो, लोळत असतो, पण तो आत्मचिंतनामध्ये दंग असतो. त्याला अशी गाढ झोपला, घोरला, स्वप्न पडले अशा पद्धतीने तो नसतो, तर निद्रासनामध्ये निद्रेशिवाय निजलेला असतो. वास्तविक त्याला निद्रा अशी नसतेच. रात्रंदिवस तो आत्मसुखाच्या तंद्रीत असतो. देहाचं भान नसल्यानं तो बाह्य उपाय काहीही करत नाही. प्रारब्धानं त्याच्या देहाला अन्न मिळतं. ज्या ज्यावेळी जे प्रारब्धात असेल त्या त्यावेळी ते मिळणारच. या निश्चयामुळं, हा त्याचा निश्चय असतो ना, त्याच्याचमुळं त्याचं ज्ञान मलिन होत नाही.
आत्मज्ञानामुळं त्याची धारणा ढळत नाही. अजगराची शक्ती अचाट असते. त्याचा देह आणि पराक्रम प्रचंड असतो. असं असूनही तो उद्योगाची धडपड करत नाही. आपलं तोंड पसरून पडलेला असतो आणि योगी देखील असाच असतो. साधनामध्ये अशी एक अवस्था येते की साधकाचं मन सर्वस्वी आत्मानंदात बुडून जातं. त्यावेळी त्याला देहाचं भानच नसतं. देहाचं भानच नसल्यामुळं देह केवळ प्रारब्धानं जगतो. या अवस्थेचं वर्णन नाथ महाराज इथे करत आहेत. ही अवस्था पचली की साधक सिद्ध बनून चार लोकांसारखा व्यवहारात उतरतो. त्याला ओळखून काढणं फार कठीण असतं. योग्याच्या शरीरात बळ असतं, त्याची बुद्धी मोठी कुशल असते आणि त्याची इंद्रिय देखील उत्तम तरतरीत असतात. परंतु आहाराची कल्पनाच त्याच्या मनाला स्पर्श करत नाही. त्याचं शरीर आणि वाणी मुळीच डगमगत नाहीत. खरं सांगायचं म्हणजे जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तीनही अवस्थांना मागे टाकून तो पलीकडे गेलेला असतो. इतकंच नव्हे तर शून्याचं जाड आवरण नाहीसं करून आत्मभावानं स्वरूपानंदात तो रंगलेला असतो. जय हरी.
स्तोत्र, मंत्र, संपूर्ण भगवद्गीता, एकनाथी भागवत, भजन, भक्तिगीतं, डोहाळे, पाळणे, उखाणे व महिलांसाठी खास किचन टिप्स हे सर्व पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि हो, लाईक व शेअर करायला विसरू नका.